आज आपण आपल्या जवळचाच एक अनुभव घेणार आहोत. चिंचोली गाव झालट्याहून आडगाव आणि चिंचोली या ठिकाणी आम्ही कानिफनाथ महाराजांचं मंदिर बांधकाम चालू आहे म्हणून पाहण्यानिमित्तानं गेलो आणि नेहमी जात असतो. भंडाऱ्याच्या निमित्तानं, मिरवणुकीच्या निमित्तानं आज चिंचोलीला नेहमी जात असतो. आणि तिथे काकडी महाराज त्यांनी स्वतःचं जाग्यावर स्वतःचं नाथ मंदिर बांधायचा जो निश्चय केला होता तो त्यांचा पूर्ण झाला. त्या निमित्तानं पाहण्याला गेल्यानंतर त्यांच्या शेतामध्ये एक त्रिगुणीचं झाड आहे. एवढं मोठं त्रिगुणीचं झाड मी माझ्या आयुष्यात सुद्धा बघितलं नाही, पण त्या ठिकाणी अनेक अनुभवसुद्धा आहेत. म्हणजे श्री गुरुदत्ताचं एक गीत सादर करतो, स्वरचित आहे. मी स्वतः जाऊन तिथे नेहमी गेल्यानंतर दर्शन घेतो, तुमच्यावर गीत सादर करतो. जाऊ चला चिंचोली गावाला, जाऊ चला चिंचोली गावाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, जाऊ चला चिंचोली गावाला, जाऊ चला चिंचोली गावाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. त्या काकडी महाराजांच्या शेतामध्ये जी त्रिगुणी आहे. निष्ठावंत भक्तासाठी भगवंताच्या घेण्या भेटी, निष्ठावंत भक्तासाठी भगवंताच्या घेण्या भेटी. बसा 7 दिवस पारायणाला, गुरुचरित्राचं पारायण करा, पारायण करा, गुरुचरित्राचं पारायण करा आणि त्याचा अनुभव घ्या. साक्षात त्या ठिकाणी भगवंत म्हणजे गुरु महाराज दत्तात्रय कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन देतात.
बसा 7 दिवस पारायणाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. जाऊ चला चिंचोली गावाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. गुरुचरित्राचे पारायण, भेट देतील नारायण. गुरुचरित्राचे पारायण, भेट देतील नारायण. दत्तगुरु बदलून रूपाला, रूप बदलून त्या ठिकाणी त्या पारायण करणाऱ्या व्यक्तीला दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून दत्तगुरु बदलून रूपाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. जाऊ चला चिंचोली गावाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. काही भक्त घेते अनुभव, शुद्ध ठेवो निया भाव. काही भक्तांना तिसऱ्या दिवशी, काही भक्तांना पाचव्या दिवशी, काही भक्तांना सातव्या दिवशी, काही गावांना रूपामध्ये येऊन तिथं परमेश्वर भेट देतात. आणि ती त्रिगुणी एवढी मोठी आहे की एक बैलाचा कासरा सुद्धा त्याला त्याच्यापेक्षा मोठी आहे. एवढं मोठं घोड आहे. काही भक्त होती, काही भक्त घेती अनुभव, शुद्ध ठेवो निया भाव. गुरु दत्ताच्या भेटीला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. जाऊ चला चिंचोली गावाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला.
त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. त्रिगुणी ही फार मोठी, त्रिगुणी ही फार मोठी, पाहताच दत्त नाम ओठी. एक माणूस तिथं पारायणाला घाबरतो बसायला, असं भव्य आणि ते शेतामध्ये आहे म्हणून एक व्यक्ती घाबरते तिथं बसायला, पण मोठ्या निश्चयानं, भक्तिभावानं आणि कसल्याही प्रकारच्या आशा न करता बसणं, त्यावेळेस परमेश्वर त्या ठिकाणी दर्शन देतात. त्रिगुणी फार मोठी, पाहताच दत्त नाम ओठी. दंडवत मुगदल गुरु चरणाला, दंडवत मुगदल गुरु चरणाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला. जाऊ चला चिंचोली गावाला, जाऊ चला चिंचोली गावाला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला, त्रिगुणीचे दर्शन घेण्याला.